अखिल भारतीय महानगर चित्रपट महामंडळाच्या निवडणुकासंदर्भात जरा बोला ना, कारण किती वर्ष झाले निवडणुका झाल्या नाहीत त्या.
अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ 2016 नंतर इलेक्शन झाले आहे. माझं 10वं वर्ष चालू आहे. याचं कारण आहे की ज्यावेळेस आमचे 5 वर्ष झाल्यानंतर इलेक्शन डिक्लेअर केलं चॅरिटीने, त्यावेळेस ज्यावेळेस मी अध्यक्ष झालो त्यावेळेस 19,000 वर्ग सभासद होते. आता महामंडळाचे 65,000 सभासद आहेत आणि त्यातील जवळजवळ 45,000 अवर्ग सभासद आहेत. परंतु ज्यावेळेस लिस्ट केली इलेक्शन कमिशनने, त्यावेळेस जे रिन्युअलला वेळ द्यायचा असतो प्रत्येक इलेक्शन डिक्लेअर करताना, तो दिला नसल्यामुळं ती संख्या फक्त 6,000 मतदारांची झाली. 6,000 मतदार झाल्यानंतर जवळजवळ 35,000 मतदारांना मतदानापासून वंचित ठेवण्याची प्रक्रिया आहे. म्हणून काही मतदार यांनी हायकोर्टमध्ये याच्यावर स्टे आणला इलेक्शनवर फेब्रुवारीमध्ये, म्हणजे 4 वर्षापूर्वी. आणि हायकोर्टाने चालू इलेक्शन प्रोसेसला फर्स्ट टाइम असा स्टे दिला की ॲज पर सुप्रीम कोर्टच्या निर्देशानुसार इलेक्शन प्रोसेस चालू झाल्यानंतर शक्यतो स्टे येत नाही. परंतु त्यांना दिसलं की मूलभूत अधिकार जो मतदानाचा आहे तो महामंडळाच्या सभासदांचा त्यापासून त्यांना वंचित ठेवला जात आहे आणि त्याप्रमाणे त्यांनी स्टे दिला. त्यानंतर समोरच्या पार्टीने तो स्टे उठवण्यासाठी ते सुप्रीम कोर्टात गेले, परंतु सुप्रीम कोर्टात केस स्टँड झाली नाही आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टात गेल्यामुळे हायकोर्ट निर्णय देणार होता की किती हजार सभासद वैध होतात मतदानासाठी, तेही झालं नाही. अशामध्ये गेली 4 वर्ष तो सुप्रीम हायकोर्ट वाद चालू आहे, त्यामुळे अजून इलेक्शन लागलेलं आहे. पण बऱ्यापैकी आता फायनल प्रोसेसला एका समोरच्या पार्टीला कळलं की चूक झालेली आहे आणि इलेक्शन 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर मतदानाचा जो अधिकार मिळतो तो जर आपण दिला नाही तर भविष्यात इलेक्शन झाल्यानंतर सुद्धा ते इलेक्शन रद्द होऊ शकतं, म्हणून हायकोर्टने स्टे दिलेला आहे.
म्हणजे महानगरपालिकेसोबत होऊ शकतं?
महानगरपालिकेनंतर होईल, कारण आमचा रिझल्ट लागल्यानंतर प्रोसेस व्हायला 4-5 महिने लागतील.
ओके.